असतानाच पडलं. दुसरा प्रश्न, बरं झालं आणखी कुणी नाही, अकेले अकेले खाएंगे. आणि जर एखाद्याला प्रश्न पडलाच सफरचंद खालीच का पडलं, आणि त्यानं विचारलं वडिलांना, बाबा सफरचंद खाली का पडलं? बाबा म्हणणार, खाना मुकाट्यानं का डोक्याला ताप देतो, हाय ते व्याप कमी आहेत का? संपला आमचा न्यूटन सफरचंदाच्या झाडाखालीच. शोध घ्यायला हवा, घ्यायला हवा शोध. एडिसन बहिरा होता जन्मताच, त्याला ऐकूच येत नव्हतं, पण त्याच्या आईची इच्छा होती मुलाने खूप शिकावं. बहिरा असूनही त्याच्या आईनं त्याला शाळेत घातलं. एडिसन शाळेत जायला लागला. एके दिवशी एडिसन शाळेतून घरी आला. आईनं त्याचं स्वागत केलं, हसत त्याला विचारलं, एडिसन कसा होता आजचा दिवस? एडिसन म्हटला, खूप छान. आणि आपल्या शाळेतून आणलेलं पत्र त्यानं आपल्या आईकडे दिलं, आमच्या टीचरनी दिलंय तुला द्यायला. आईनं ते पत्र फोडलं, आज चिठ्ठी होती, टीचरनी लिहिलं होतं, तुमचा मुलगा शिकण्याच्या पात्रतेचा नाही, जगातला कुठलाच शिक्षक त्याला शिकवू शकत नाही, कृपा करून त्याला उद्यापासून शाळेत पाठवू नका, आम्ही त्याला शिकवू शकत नाही. ते पत्र वाचलं आणि आईच्या डोळ्यातनं खळखळ अश्रू उखळायला लागले. तेवढ्यात एडिसननं विचारलं, काय झालं गं आई? आणि आपले अश्रू लपवत आई म्हणाली, अरे आनंदाचे अश्रू आहेत बाळा. का ग? अरे तुझ्या टीचरनी लिहिलंय की तुमचा एडिसन खूप हुशार आहे, खूप खूप हुशार आहे, इतका हुशार आहे की त्याच्या तुलनेत वर्गातली इतर मुलं अगदीच ढ आहेत, त्यामुळं एकट्या एडिसनला आम्हाला वेगळं शिकवता येत नाही, आम्ही आधी त्याच्या बरोबरच्या वर्गातल्या मुलांना शिकवतो, एडिसन इतका हुशार करतो, ती मुलं हुशार झाली की मग आम्ही एडिसनला बोलावतो, तोपर्यंत तुमच्या एडिसनला शाळेत नका पाठवू. हो का, मी इतका हुशार आहे? हो तर, माझं बाळ आहेच हुशार. एडिसन आनंदानं उड्या मारत गेला. मग आता शाळा? आता नाही, आता घरीच शिकायचं. आईनं ठरवलं घरीच शिकवायचं. आणि त्याला पंचवीस प्रयोगाचं पुस्तक आईनं दिलं आणि सांगितलं, बाळा ऐकू येत नसेल तुला, दिसतं ना, हे प्रयोग करत राहा, प्रश्न विचारत राहा, उत्तरं शोधत राहा, बस मग काही अडचण नाही. जसं जसं आईनं सांगितलं तसा तसा तो एडिसन करत राहिला. थंडीचे दिवस होते, एडिसन बाहेर शेकोटी करून बसला होता, ज्वाळा भडकल्या होत्या आणि तेवढ्यात आईच्या हाकाली, एडिसन बस झालं, चल ये जेवायला आता. आलोच म्हणत एडिसन उठला आणि त्या लाकडांवर त्यांनी शेजारची माती घेतली आणि उचलली. त्याला ज्वाळा विझवायच्या होत्या, माती टाकल्यामुळे त्या ज्वाळा विझल्या आणि तो जेवायला आत गेला. जेवण झालं, तासाभरानंतर ज्यावेळी एडिसन बाहेर आला त्यावेळी त्याच्या लक्षात आलं, लाकडांवर माती टाकल्यामुळं लाकडं विजलीत खरी, पण नुसत्या ज्वाळा थांबल्यात. लाकडं आतल्या धुमसतातच आहेत. त्या धुमसण्यानं त्या लाकडाचे निखारे तयार झालेत आणि त्या लालबुंद निखाऱ्यांचा प्रकाश चोहोभोवती पसरलाय. त्या एडिसनला प्रश्न पडला, मगाशी तर ज्वाळा भडकत होत्या, मग माती टाकल्यावर ज्वाळा बंद का झाल्या? मग माती टाकलीच आहे तर लाकडं पूर्ण विझली का नाहीत? आणि त्या प्रश्नाची उत्तरं तो शोधायला लागला. त्याच्या लक्षात आलं, माती टाकल्यामुळं ऑक्सिजनचा जो अखंड पुरवठा होत होता तो तुटला, त्यामुळं ज्वाळा थांबल्या, पण ऑक्सिजन अभावी सुद्धा लाकडं फुलत राहिली, लाकडांचे निखारे झाले आणि त्या निखाऱ्यांचा हा लालबुंद प्रकाश आहे. एडिसनला कळालं, ऑक्सिजनच्या अभावी सुद्धा निखारे तयार होतात, फक्त ज्वाळा नाही. आणि त्यानं हेच उत्तर आपल्या प्रयोगामध्ये राबवलं. एक परीक्षा नळी घेतली निर्वात पोकळीची, त्याच्यात एक विद्युत तार टाकली, ऑक्सिजन बंद केला आणि विद्युत प्रवाह सोडला. त्या विद्युत प्रवाहानं ती तार तापली, तप्त झाली, तप्त होऊन लालबुंदच झाली आणि लालबुंद होत फुलत राहिली आणि बघता बघता त्या लालबुंद तप्त तारेनं सगळी खोली उजळून निघाली आणि एडिसननं उडी मारली आणि जगाला विद्युत बल्बचा शोध लागला. बहिऱ्या असणाऱ्या एडिसननं सारं जग उजळून काढलं.